नमस्कार, आज आपण नाशिकमध्ये आलेलो आहोत आणि नाशिकमधील हे कालिका देवी मंदिर. तर हे नाशिकचं वैभवाचं स्थान मानलं जातं कालिका माता मंदिर. नवरात्रमध्ये तिथे उत्सव असतात आणि असं छान असं हे मंदिर. तर हे पूर्वी अरण्यामध्ये हे मंदिर होतं की असं झाडाझुडपात छोटं मंदिर होतं, पण आता इथे त्यांनी ना नाशिकचं आराध्य दैवत म्हणून ओळखलं जातं. तर असं हे नाशिक शहरामधील श्री कालिका मातेचं मंदिर हे अत्यंत जागृत स्थान मानलं जातं आणि नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. इसवी सन स सतराशे पाचमध्ये सुमारे श्री कालिका माते मंदिराचा जीर्णोद्धार श्रीमंत अहिल्याबाई होळकर यांनी केला. मंदिराबाहेरचा परिसर खूप सुंदर आहे आणि असं छान आहे. तिथे अशा बाहेर छान अशा मूर्त्या ठेवल्या आहे. स्वामी विवेकानंदांची मूर्ती आहे आणि हे बघा, असे मंदिराच्या आवारामध्ये छान असे मूर्ती आहेत. आम्ही तुला तुम्हाला दाखवतच आहे इथे. बघा, मंदिराच्या आवारातली ह्या मूर्त्या. स्वामी रामकृष्ण यांची ही मूर्ती आहे. छान असं इथे कारंजा केलेला आहे, बगीचा केलेला आहे मंदिराच्या बाहेर. त्याच्यानंतर इथे शनिदेवांचं मंदिर आहे बाहेरच. मंदिराच्या आवारामध्ये इथे शनिदेवांचं मंदिर आहे. त्याच्यानंतर मंदिराच्या आवारात नंद दी दीपमाला आहेत. तुम्हाला मंदिर त्याच्या बाजूला दीपमाला दिसतच असतील. दीपमाला आहे आणि एका बाजूला महादेवाची पिंड आहे. छान असं काळ्या दगडात केलेलं कोरीव काम आणि इथे दीपमाला आहेत. या ठिकाणी महादेवाची पिंड आहे. बघा किती सुंदर असं हे सुद्धा महा काळ्या दगडामध्येच केलेलं आहे.
तर आपण आता मुख्य कालिका मातेच्या मंदिराकडे जाणार आहोत. तर मातेचे रूप अतिशय लोभक आणि सात्विक आहे. मंदिरातील गाभाऱ्यात उंच ओट्यावर महालक्ष्मी, सरस्वती, महाकालिका अशा तीन मूर्त्या आहेत. बघा, आता आपण मंदिरात जाणार आहोत. तर या ठिकाणी ओट्यावर महालक्ष्मी, सरस्वती आणि कालिका यांच्या मूर्त्या आहेत. तर पूर्वी ह्या ठिकाणी एकच मूर्ती होती कालिका देवीची आणि ती शेंदूरमुख मूर्ती होती. पण आताच्या ज्या नवीन याच्यामध्ये त्यांनी हल्लीच्या याच्यात नयनमोहक नह नयनमोहन मूर्ती तयार झालेल्या आहेत ह्या ठिकाणी. श्री कालिका माता ही कुमारिके कुमारिकेच्या स्वरूपातच आहे. या ठिकाणी हे मूर्ती जी आहे ती कुमारिका स्वरूपात आहे. तिचे जे रूप आहे चंडिकेसारखे आहे, उग्र नसून एखाद्या लहान बालिकेसारखे अतिशय लोभक आणि सात्विक आहे. देवीच्या मागे नऊ शेषनाग दिसत आहे आपल्याला. देवीच्या ज्या मागच्या साईडला आहे ते शेषनागाचं आहे. तिच्या पायाखाली तीन राक्षसांच्या मुंड्या आहेत, त्यावर कालिका उभी आहे. तिच्या पायाखाली तीन राक्षसांच्या मुंड्या आहेत, त्यावर ती कालिका उभी आहे. तिच्या डाव्या डाव्या बाजूच्या हातात त्रिशूळ आहे, तलवार आहे, डाव्या बाजूला हातात डमरू आहे. असे छान असं हे कालिका मातेचं मंदिर आहे. मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला माझ्या याच्यातून मी सांगितलेली आहे. तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.